अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी वर्ग सातवा शिकूया अगदी सोप्या पद्धतीने. पूर्णांक संख्यांची बेरीज वजाबाकीचा सराव गणित पेटीतील ठोकळ्याच्या सहाय्याने मुली करीत आहेत. प्रथम ठोकळ्याच्या सहाय्याने चल टाक.
अधिक 5 अधिक 2.
ठोकळ्यावर अधिक 5 अधिक 2 आले आहेत. उत्तर आलेलं आहे अधिक 7. Correct, very good. चला कोण उठते? हां चल लवकर लवकर चला चला. ठोकळ्याच्या सहाय्याने. हां,
अधिक 3 अधिक 6.
दोन्ही संख्या अधिकच आल्यात पहा. अधिक 3 अधिक 6.
6.
दोन्ही संख्या अधिक अधिक असल्यामुळे येणारं उत्तर हे अधिकमध्ये आले. ते तिला दे. टाक जरा घोळून टाक.
उणे 3 प्लस 3.
उणे 3 आणि प्लस 3 किंवा अधिक 3 धन 30 3. एक संख्या उणे एक संख्या अधिक आली इथं आणि दोन्ही संख्या सारख्या आल्यामुळे येणारं उत्तर किती आलंय? 0. चला 4 नंबर कोण उठते? कोण उठते? मी. हां उठ ये. ते जरा घोळून टाकत जा, ती काय सारखी उणे आले पाहिजेत. टाक.
उणे 3 उणे 2.
उणे 3
उणे 1.
उणे 1 उणे 2 म्हणजे ज्याचे मन नीट व्यवस्थित सांगत चल. दोन्ही संख्या उणे आहेत बघा. करेक्ट, उणे 3. कोण उठते? चला मिसबा चल, जरा घोळून टाकत जा.
अधिक 3 अधिक 4.
अधिक 3 अधिक 4 अधिक 7. अजून एक कर, उणे अधिक येऊ दे. हां, आता आले.
उणे 6 अधिक 6.
उणे 6 अधिक बदल थोडं.
उणे 1.
हां, उणे 6 उणे 1, उणे 6
उणे 1.
उणे 1. दोन्ही संख्या उणे उणे आल्यात पहा. उणे 7. कोण राहिलं अजून? इकडं आण, मी टाकतो. ओके.
अधिक 3 उणे 4.
अधिक.